आज आपण करणार आहोत मूग वड्यांची भाजी. त्याच्यासाठी साहित्य काय आहे बघा. मी एक वाटी मूग भिजत ठेवले होते 2 दिवस, त्याला चांगले मोड आणलेत, बघू शकता तुम्ही, चांगले मोड आणलेले आहेत त्याला. असे चांगले मोड आणून घ्यायचे मुगाला. बघा, हे असे मोड आलेले मूग आणि 2 कांदे, 1 टोमॅटो, एक छोटा खोबऱ्याचा तुकडा, सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं खोबरं घेतलं तरी चालणार आहे, थोडीशी कोथिंबीर, 5-6 हिरव्या मिरच्या, आणि आले लसणाची पेस्ट घ्यायची आपल्याला. तर आता सगळ्यात आधी आपण काय करणार आहोत, कांदा टोमॅटो चिरून घेणार आहोत आणि मग पुढचं मी तुम्हाला दाखवते. आता आपण सगळं वाटून घेतलेलं आहे, चिरून घेतले, कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, खोबरं किसून घेतलं आहे, खोबरं, अजून मिरच्या चिरून घेतल्यात, कोथिंबीर चिरलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, हे जे मोड आलेले मूग आहेत हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. थोडे थोडे घालायचे आणि पाणी लागलं तरच एखादा असा छोटा चमचा एखादा पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. तर ह्या मुगाबरोबर आपण थोडासा कांदा, थोड्याशा मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर, असं थोडं थोडं, खोबरं नाही टाकायचं ह्याच्यामध्ये, मिरच्या, कोथिंबीर आणि कांदा हे टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं. थोडं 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 टाकायचं प्रत्येक वेळेस वाटण मूग वाटताना अगदी थोडं थोडं टाकायचं आणि हे सगळं वाटून घ्यायचं. वाटलं की मी तुम्हाला दाखवते. बघा, असं जाडसर वाटून घ्यायचं.
थोडंसं दरदरं म्हणतो ना आपण, थोडंसं असं जाडसर. आणि अगदी 1 चमचा मी म्हटलं तसं पाणी घातलं मी, गरज पण नसते कधी कधी. हे बघा मिळून येते मूग. असं सगळ्या मुगाचं वाटण करून घ्यायचं आणि हा सगळा मसाला पण वाटून घेणार आहोत आपण. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आले लसूणची पेस्ट. वाटताना घातली तरी चालेल, नंतर परतताना घातली तरी चालेल. मी परतताना घालते. बघा आपलं मुगवड्यांचं वाटण पण तयार आहे आणि मसाल्याचं वाटण पण तयार आहे. आता आपण एकीकडे मुगवड्या शिजायला लावणार आहोत आणि एकीकडे वाटण परतायला लावणार आहोत. पहा आपण मुगवड्यांच्या वाटणामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि ती चांगली मिक्स करून घेणार आहोत. याच वेळेस मुगवड्यांमधलं मीठ पण चेक करायचं, कमीच ठेवायचं थोडंसं मीठ, कारण मग आपण ते रस्स्यामध्ये घातलं की खारट नाही व्हायला पाहिजे. आपण वाटण करताना थोडंसं मीठ घातलं होतं, आता थोडंसं अगदी घालणार आहोत आपण मीठ. अगदी बघा 1/4 टीस्पून आपण मीठ घालणार आहोत. चांगलं मिक्स करून घेतलं आपण हळद घातल्यावर, आणि आता मीठ घालणार आहोत थोडंसं. मीठ जास्त नाही घालायचं कारण मग पाणी सुटतं. थोडंसंच घालायचं, 1/4 पण एवढं सगळं पण नाही घालणार मी, थोडंसंच घालणार. हे बघा एवढं ठेवलं आहे मी, चवीप्रमाणे घालायचं. आणि असं कुकरचं भांडं घ्यायचं आणि त्याला असं तेल लावून घ्यायचं सगळीकडनं. चांगलं लावायचं तेल म्हणजे मग सुटायला मदत होते. थोडंसं साईडला पण लावायचं, म्हणजे साईडनी चिकटलं तर काढायला निघून येतं पटकन. तशी पण मुगवडी जास्त चिकटत नाही. आणि मग तुम्ही दोन प्रकारे मुगवड्या करू शकता. बघा थोडं थोडं अंतर ठेवत असं आपण सांडगे कसे घालतो त्याच पद्धतीने, पण थोडं मोठं.
असं उकडून घ्यायचं सगळं. थोडंसं चिकटलं तरी काय प्रॉब्लेम नाही आहे तसा, कारण चिकटलं तरी ते निघतं लगेच. अगदीच काही चिकटलं म्हणजे निघणार नाही असातला भाग नाही आहे. बघा, ह्या अशा मुगवड्या करायच्या आणि कुकरमध्ये वाफवून घ्यायच्या. शिट्टी नाही लावायची. कुकरमध्ये खाली व्यवस्थित पाणी घालायचं. जास्त नेहमी नेहमी वरण भाताला घालतो शिजताना पाणी, त्याच्यापेक्षा दुप्पट पाणी घालायचं आणि कुकरमध्ये वाफवून घ्यायचं. झाकण लावायचं, शिट्टी नाही लावायची आणि वाफवून घ्यायचं एक 10 मिनटं. आता मी हे वाफवायला ठेवते. आता आपण मसाला करून घेऊयात. गॅस ऑन केला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. बघा, ह्या डावाने मी तेल टाकते. बघा, साधारण 4 डाव आपण हे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं. गॅस मोठा ठेवायचा म्हणजे तेल लवकर तापतं. तेल तापले आपलं. आता आपण त्याच्यामध्ये घालूया जिरे मोहरी.
जिरे मोहरीमध्ये नेहमी मोहरी पहिल्यांदा घालायची. एक छोटा चमचा, हा एक अर्धा टेबलस्पून आहे, त्याचा अर्धा घालते मी. मोहरी तडतडली की आपण त्याच्यात जिरं घालणार आहोत. जिरं पण अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. जिरं पण तडतडलंय आपलं. आता आपण वाटण घालणार आहोत. आणि ह्याच्यातच आपण घालणार आहोत आलं लसूणची पेस्ट. बघा, एक मोठा चमचा घालायचा. आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपण याच्यात जास्त पाणी नाही घातलेलं वाटताना, अगदी एक चमचाभर पाणी घातलंय. चांगलं परतून घ्यायचं वाटण. मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं वाटण. एकीकडे आपल्या मुगवड्या पण शिजतायत वाफेवर, तोपर्यंत आपलं वाटण तयार होईल. बघा, मसाला आपला परतलाय चांगलं. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हळद. अर्धा चमचा घालायची, छोटा चमचा अर्धा. मिरच्या घातल्यात आपण, हिरव्या मिरच्या. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट घालते. कांदा लसूण मसाला पण थोडासा घातलात तरी चालेल. आपण याच्यात कुठलाही गरम मसाला, खडा मसाला नाही घातलेला. आता आपलं वाटण तयार आहे आणि मुगवड्या आपल्या होत आहेत.
बघा आपल्या मुगवड्या झाल्यात, तुम्ही बघू शकता छान झाल्यात मुगवड्या आपल्या. अशाच सगळ्या वाटणाच्या मुगवड्या करून घ्यायच्या, शिजवून घ्यायच्या, असे गोळे करून वाफवून घेऊन नंतर ते पीसेसमध्ये कट केले तरीसुद्धा चालतात. असं सुद्धा तुम्ही मुगवड्या करू शकता. बघा आता हे दुसऱ्यांदा मी ठेवते मुगवड्या. दुसऱ्यांदा मुगवड्या ठेवताना परत कपभर पाणी त्याच्यात ॲड करायचे कुकरमध्ये खाली, म्हणजे मग मुगवड्यांना आपलं पाणी कमी नाही पडणार शिजताना. बघा तळण्यासाठी मी तेल तापत ठेवले. तेल कसं तापले हे कसं ओळखायचं, तर वाटण जे आपण केलेलं आहे त्याचा एक छोटासा गोळा असा टाकून बघायचा. आणि तो आहे ना असा तरंगायला लागतो. बघा चिकटला नाही आहे, असा थोडासा टाकून बघायचा गोळा. आता हे तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक मुगवडी तळून घेऊयात. हे मुगवड्या आहेत त्या हलक्या तळून घ्यायच्या, नाही घेतल्या तरी चालतील. ह्या उकडलेल्या आहेत, शिजवलेल्या आहेत, अशाच डायरेक्ट रशामध्ये टाकल्या तरी चालतील. थोड्याशा गार झाल्यावर मग फ्राय करायच्या, म्हणजे मग त्या तुटणार नाहीत. आणि मुगवड्या असतात त्या नाजूक असतात. आपल्याला फक्त हलक्या तळून घ्यायच्यात. कारण त्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत ना, नुसत्या तळून घ्यायच्या आपल्याला. फक्त तळण्याचा तो जो चव आहे ती तळण्याची, ती चव फक्त त्याला आणायची.
गॅस मीडियम ठेवायचा मुगवड्या तळताना, कारण मुगवडी टाकली की तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे तेल काय आपलं आधी गरम करून घेतलेलं असतं त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि मुगवडी आपली जळत नाही. तुम्ही टिश्यू पेपरवर काढलात तरी चालेल. असं सगळं तेल निथळून घ्यायचं वड्यांमधलं. तुमच्या घरातल्या किती लोकांसाठी तुम्ही भाजी करणार आहे त्याच्यावरती रश्श्यामध्ये किती किती रस्सा करायचा आणि किती मुगवड्या टाकायच्या ते तुम्ही ठरवा. आमच्या घरामध्ये 3च माणसं आहेत, त्यामुळे आम्हाला जास्त भाजी लागत नाही, थोडीशी भाजी पुरते आम्हाला, कारण खूप भाजी केली की उरते, मग संध्याकाळच्याला तीच भाजी खायचा कंटाळा येतो. थोडी थोडी भाजी करते मी. तुमच्याकडे जितकी लोकं असतील त्या प्रमाणात तुम्ही वाटण पण जास्त घेऊ शकता आणि मुगवड्या पण जास्त करू शकता. एक वाटीच्या ह्याच्या मुगवड्या तर भरपूर होतात, त्या सगळ्या काही मी वाटणामध्ये रश्श्यामध्ये घालणार नाही आहे, थोड्याशा अशाच वरतून खायला ठेवणार आहे. चहाबरोबर स्नॅक्स म्हणून सुद्धा किंवा मधल्या वेळेतलं खाणं म्हणतो ना त्यावेळेत लहान मुलांना वगैरे किंवा मोठ्यांना सुद्धा, लहान मुलांनाच काय मोठ्यांना सुद्धा मुगवड्या खूप आवडतात. मुगवड्या आपल्या झाल्यात फ्राय करून. आता रस्सा कसा करायचा ते दाखवते. मसाला पण आपला परतून झालाय बघा. मिक्सरच्याच भांड्यात आपण पाणी घेतले आणि तेच आता या मसाला जो आपण केलेला आहे त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. थोडं थोडं घालायचं अंदाजाने, जितका रस्सा तुम्हाला पातळ पाहिजे थोडासा पातळ ठेवायचा. मुगवडीमध्ये रस्सा शोषला जातो आणि मग घट्ट होतो अजून. बघ, याच्यात थोडंसं मीठ घालायचं चवीप्रमाणे.
अजून थोडंसं मीठ घालते मी, चवीप्रमाणेच घालायचं मीठ. मीठ सांगितलं आणि तेवढं तुम्ही मीठ घातलं आणि खारट झालं तर मग काय उपयोग. चव घ्यायची तू मधून मधून आणि बघायचं मीठ कसं झालं. एक उकळी आणायची वड्या घालून. झाकण ठेवलं तरी चालेल. आपण बघूयात उकळी आली असेल छान भाजीला. बघा छान उकळी आली आहे भाजीला. हे बघा, छान अशी तुम्ही सर्व करू शकता. बघा खूप तेल नाही झालेलं आणि छान झाले बघा. जितकी मुरेल ना तितकी त्याची ती वडेमध्ये रस चांगला मुरतो अजून त्याचा आणि छान होते भाजी. तुम्हाला जितका घट्ट रस्सा पाहिजे, पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही करा, पण खूप पातळ नाही चांगला लागत. ही जी कन्सिस्टन्सी आहे रश्श्याची बघा, हा एकदम बरोबर आहे रस्सा. तर बघा अशी मुगवड्याची भाजी, रसदार भाजी तुम्ही करून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा. Thank you.